नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे आपल्या M P S C Times या यूट्यूब चॅनलमध्ये. तर चालू घडामोडीची टार्गेट सिरीज आपली सुरू आहे. तर आज आहे पाच ऑगस्ट दोन हजार चोवीस. तर पाच ऑगस्ट दोन हजार चोवीसचं जे काही चालू घडामोडीचं टार्गेट आहे ते आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून क्लिअर करायचं आहे. जर तुम्ही M P S C कंबाईनची पूर्वपरीक्षा देणार असाल दोन हजार चोवीसची तर तुमच्यासाठी टार्गेट सिरीज अत्यंत महत्त्वाची आहे. त्यासाठी तुम्ही फक्त आपलं चॅनल जे आहे ते सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे नवीन व्हिडिओ अपलोड झाला की त्याचं नोटिफिकेशन जे आहे ते तुम्हाला मिळून जाईल. तर ह्या टार्गेटचा व्हिडिओचं टार्गेटचं लाईक्स आपलं पन्नास लाईकचं टार्गेट आहे, तर सर्वांनी नक्कीच लाईक करत चला. फक्त विचार करत राहू नका, पुस्तक आणि पेन हातामध्ये घ्या आणि पुस्तक वाचायला सुरुवात करा. विचार करून काही साध्य होणार नाही, जोपर्यंत तुम्ही वाचणार नाही तोपर्यंत परीक्षेमध्ये त्याचा तुम्हाला उपयोग जो आहे तो होणार नाही. त्याच्यामुळे फक्त विचार करत राहू नका, पुस्तक आणि पेन सोबत घ्या आणि वाचायला सुरुवात करा. तर चालू घडामोडीचा टार्गेटचा कालावधी आहे आपला एक ऑगस्ट पासून एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंतचा. तर याच्यामध्ये आपल्याला सहा महिन्याचे चालू घडामोडीचे जे टार्गेट्स आहेत ते आपल्याला पूर्ण करायचे आहेत. ओके, सहा महिन्याचे टार्गेट्स पूर्ण करायचे आहे. आज जवळपास पाच सात दिवस उजाडलाय तरी सुद्धा अजून आपण राजकीय घडामोडीमध्येच आहे. अजून इतर सुद्धा बरेचसे चॅप्टर करायचे आहेत. त्याच्यामुळे तुम्हाला ह्या विषयाचं महत्त्व कळलं असेल की हा विषय अतिशय व्हास्ट आहे, लक्षात ठेवा. ह्याला कमीत कमी एक ते दीड तास तरी तुम्हाला रोज या याची करंट अफेअरची प्रिपरेशन जी आहे ती करायचीच आहे आणि कदाचित हा वेळ सुद्धा तुम्हाला नंतर वाढवायला लागू शकतो. ठीक आहे, त्याच्यामुळे कोणीही गाफील राहू नका, आतापासून वाचायला सुरुवात करा. ह्या टार्गेटसाठी संदर्भ सोर्सेस तुम्हाला वापरायचे आहेत. सिम्प्लिफाईडचा अंक बत्तीस आणि तेहतीसवा, परिक्रमाचं मासिक फेब्रुवारी ते जुलै दोन हजार चोवीसचं तुमच्याकडे असणं गरजेचं आहे आणि जे के टुडेच्या एमसीक्यूच्या पीडीएफ तुमच्याकडे असणं गरजेचं आहे जानेवारी दोन हजार चोवीस पासून जून दोन हजार चोवीस पर्यंतच्या. तर या जे के टुडेच्या पीडीएफची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. जवळपास सर्व दीड वर्षाच्या पीडीएफ तुमच्यासाठी अवेलेबल करून दिलेल्या आहेत, जाऊन तुम्ही डायरेक्टली घ्या ते आणि तुमचा वेळ सुद्धा तिथे सगळं वाचवलेलं आहे, कारण ह्या पीडीएफ आपण मराठीमध्ये बनवलेल्या आहेत. ठीक आहे, त्याच्यामुळे तुम्ही नक्कीच त्या पीडीएफ घेऊन वाचायला सुरुवात करायची आहे. काय वाचायचं आहे ते सुद्धा तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलं गेलेलं आहे. तर बघा टार्गेट काय, तर सिम्प्लिफाईडचा अंक तेहतीसवा, याच्यामध्ये राजकीय घडामोडीमध्ये तुम्हाला काय वाचायचं आहे तर three D printed dummy ballot unit, Lyngdoh समिती, स्वीप कार्यक्रम, मिथ विरुद्ध रियालिटी रजिस्ट्रार, तिसरी लोकशाही परिषद, अरविंद केजरीवाल यांना अटक, मिशन चारशे चौदा मोहीम, शीतल देवी निवडणूक आयकॉन आणि सी व्हिजिल ॲप. हे जे पॉईंट्स आहेत हे सिम्प्लिफाईडच्या अंक तेहतीस मध्ये तुम्हाला मिळून जातील राजकीय घडामोडी या चॅप्टरमध्ये. तर त्यामधून सगळे वाचून घ्या. Three D printed dummy ballot unit, Lyngdoh समिती, स्वीप कार्यक्रम, मिथ विरुद्ध रियालिटी रजिस्ट्रार, तिसरी लोकशाही परिषद, अरविंद केजरीवाल यांना अटक, मिशन चारशे चौदा मोहीम, शीतल देवी निवडणूक आयकॉन आणि सी व्हिजिल ॲप. ठीक आहे, त्याच्यानंतर परिक्रमाचं मासिक मार्च दोन हजार चोवीसचं मासिक तुमच्याकडे असणं गरजेचं आहे, मार्च दोन हजार चोवीसचं. तर याच्यामध्ये काय वाचायचं आहे बघा, अनुसूचित जमातींच्या यादीमध्ये सुधारणांसाठी संसदेत विधेयके सादर, पंचायती राज संस्थांचे वित्त, चंपई सोरेन यांना झारखंडच्या मुख्यमंत्री पदाची शपथ, लडाखला पूर्ण राज्याच्या दर्जाची मागणी, उत्तराखंडच्या हल्द्वानी जिल्ह्यात हिंसाचार. हे महत्त्वाचे काही टॉपिक्स आहेत जे पूर्णपणे एक्सप्लेन केलेले आहेत, हे तुम्हाला वाचायचं आहे. अनुसूचित जमातींच्या यादीमध्ये सुधारणांसाठी संसदेत विधेयके सादर, पंचायती राज्य संस्थांचे वित्त, चंपई सोरेन यांना झारखंडच्या मुख्यमंत्री पदाची शपथ, लडाखला पूर्ण राज्याच्या दर्जाची मागणी आणि उत्तराखंडच्या हल्द्वानी जिल्ह्यामध्ये हिंसाचार. ह्याच्यामध्येच मग शेवटी राजकीय आणि घटनात्मक असा एक सेक्शन आहे, ह्याच्यामध्ये शॉर्टमध्ये नोट्स फॉर्मॅटमध्ये सगळे पॉईंट्स त्यांनी कलेक्ट केलेले, तर हे तुम्हाला वाचायचं आहे. हमारा संविधान हमारा सम्मान मोहिमेचे उद्घाटन, आंध्र प्रदेशात जातीय सर्वेक्षणास सुरुवात, श्री सतनाम सिंग सिंधू यांना राज्यसभेचं सदस्यत्व, पोलीस महासंचालकांची अखिल भारतीय परिषद, अनुसूचित जातींच्या उपवर्गीकरणावर उच्चस्तरीय समिती, N T D F A C, C L E A C A S J C परिषद दोन हजार चोवीस, सीमेवरील बंदी वाढली, थलपती विजयचा नवीन राजकीय पक्ष, सॉलिसिटर जनरल आणि अटर्नी जनरल यांच्या परिषदेचं उद्घाटन, न्यायमूर्ती रितू बहारी उत्तराखंड उच्च न्यायालयाच्या पहिल्या मुख्य न्यायाधीश. तर हे जे काही पॉईंट्स आहेत हे तुम्हाला राजकीय आणि घटनात्मक ह्याच्यामध्ये सगळ्यात शेवटी मिळतील, ह्या मासिकाच्या सगळ्यात शेवटी जे आहे ते नोट्स फॉर्मॅटमध्ये केलेले आहेत, तर हे सुद्धा पॉईंट महत्त्वाचे आहेत. ओके, तर ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या तुम्हाला व्यवस्थित आज वाचून घ्यायच्या आहेत. current affairs कसं आहे, वाचल्यानंतर तुम्हाला बरोबर आठवतं, त्याच्यामुळे वाचायला सुरुवात करा. ठीक आहे, पॉईंट जास्त आहेत म्हणून घाबरून जायचं काही कारण नाही, वाचा एकदा व्यवस्थित, एक एक दीड तास द्या, सगळे पॉईंट तुमचे वाचून व्यवस्थित होऊन जातील. ठीक आहे, त्याच्यानंतर जी के टुडेच्या पीडीएफ ज्या मराठीमध्ये आपण अवेलेबल करून दिलेले तुमच्यासाठी, तर जानेवारी दोन हजार चोवीस ते जून दोन हजार चोवीसच्या पीडीएफची लिंक तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये किंवा कॉमेंट सेक्शनमध्ये तुम्हाला मिळून जाईल, पिन केलेली कॉमेंटमध्ये, तिथून तुम्ही पीडीएफ त्या सगळ्या घेऊ शकता. याच्यामध्ये दररोज तुम्हाला पंचवीस ते तीस प्रश्न न चुकता वाचायचे आहेत, दररोज पंचवीस ते तीस प्रश्न न चुकता वाचायचे आहेत. तर या पीडीएफची लिंक तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथून तुम्ही पीडीएफ जे आहे ते परचेस करू शकता. ठीक आहे, तर सिक्स मंथची प्राइस आपण नाईन्टी नाईन रुपीज जे आहे ते ठेवलेली आहे, नक्कीच तुम्ही त्या घ्या, तुम्हाला नक्कीच त्याचा फायदा झाल्याशिवाय राहणार नाही. ठीक आहे, तर अशा प्रकारचे याचं स्टडी जे आहे ते टार्गेट आहे करंट अफेअर्ससाठीचं. त्याच्यामुळे सर्वांनी केअरफुली याचा स्क्रीनशॉट वाटलं तर करून घ्या किंवा तुमच्या नोट डाऊन करून करत चला, म्हणजे तुम्ही पॉईंट वाचलेले आहेत त्याला टिकमार्क सुद्धा करत चला. ठीक आहे, अजून इथे एखादं सेक्शन तुम्ही ऍड करू शकता की बाबा हे मी आज रीड केलेलं आहे की नाही, वाचलं असेल तर फक्त टिकमार्क वगैरे असं करत चला, म्हणजे त्याने काय होईल, तुमचा कॉन्फिडन्स लेवल तुमचा वाढून जाईल की बाबा हे आपण वाचलेलं आहे कुठे, तर परीक्षेमध्ये शंभर टक्के आठवतं ते. ठीक आहे, त्या कारण प्रश्न सुद्धा तिथेच आहे, उत्तर सुद्धा खाली तिथे पर्यायामध्येच आहे. जर तुम्ही वाचलं असेल तर तुम्हाला डेफिनेटली आठवणार, पण जर वाचलं नसेल तर मग प्रॉब्लेम होतो. त्याच्यामुळे वाचायला सुरुवात करा, विचार करत बसू नका, वाचायला सुरुवात करा. ओके, तर नक्कीच तुम्ही सर्वांनी आता जी के टुडेच्या पीडीएफ दीड वर्षाच्या तुम्हाला उपलब्ध करून दिलेल्या आहेत आपण, त्याच्यामुळे पाठीमागचं दीड वर्ष current affairs करून जाणं कंबाईनला गरजेचं आहे. तर दीड वर्षाचं करंट अफेअर्सच्या जी के टुडेच्या पीडीएफ उपलब्ध करून दिलेल्या त्या सर्वांच्या लिंक तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या आहेत. त्याच्यामुळे वेळ न घालवता लवकरात लवकर घ्या, सर्व पीडीएफ ह्या मराठीमध्ये अवेलेबल करून दिलेल्या आहेत, त्याच्यामुळे त्यातले प्रश्न उत्तर जे आहेत ते तोंडपाठ सगळे करून टाका. ओके, तर अशा प्रकारचे टार्गेट आहे, सर्वांनी नक्कीच फॉलो करा. नक्कीच आपलं चॅनल तुम्ही सर्वांनी सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा, अजिबात विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओ सेशनमध्ये. Thanks for watching guys and all the best.